या कोपऱ्यात बनवा स्वस्तिक, घर पैशाने भरून जाईल. नमस्कार मित्रांनो, आपला आजचा विषय आहे स्वस्तिक. हिंदू धर्मात स्वस्तिकला खूप शुभ आणि पवित्र मानले जाते. स्वस्तिकचे चिन्ह घरात तयार केल्यास त्याचे खूप शुभ परिणाम आपल्याला मिळतात. स्वस्तिक म्हणजे फक्त धार्मिक चिन्ह नाही, तर हे एक ऊर्जेचे प्रतीक आहे. त्याच्या चारही बाजूंनी ऊर्जेचा प्रसार होत असतो. स्वस्तिक बनवताना खूप सावधगिरी पाहिली पाहिजे. स्वस्तिकचे महत्व फक्त हिंदू धर्मातच नव्हे तर जैन धर्मातही खूप आहे. जैन धर्माचे मूळ प्रतीक स्वस्तिकच आहे व हिंदू धर्मात आदिदेव श्री गणेशाचे प्रतीक म्हणून स्वस्तिककडे बघितले जाते. स्वस्तिक आपल्या आजूबाजूच्या चारही दिशांवर कंट्रोल ठेवण्याचे काम करते आणि सर्व प्रकारच्या ऊर्जा त्यात साठवल्या जातात. स्वस्तिक म्हणजे श्रीचक्राचे मूळ आहे. जेथे खूप नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती भरलेली आहेत, तेथे स्वस्तिकचे चिन्ह काढले तर तेथील सर्व नकारात्मकता नष्ट करण्याचे काम स्वस्तिक करते. तसेच जेथे सकारात्मक ऊर्जा आहे तेथे जर स्वस्तिकचे चिन्ह काढले तर तेथील सकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावित होऊन कार्यान्वित होते. स्वस्तिक चिन्ह कोठे लावावे म्हणजे त्याचे शुभ फळ मिळते ते आता आपण पाहूया. स्वस्तिक पुढील बाजूने जितके सकारात्मक परिणाम देते तितकेच मागच्या बाजूने नकारात्मक परिणामही देते. ज्याप्रमाणे श्री गणेशांच्या बाबतीत पुढील बाजू अतिशय शुभ आहे व मागील बाजू अति अशुभ आहे, त्याचप्रमाणे स्वस्तिक मागच्या बाजूने अति नकारात्मक प्रभाव आपल्यावर पाडते. स्वस्तिक जर घराच्या उत्तर दिशेला लावले तर ते कुबेराच्या पावरला आपल्याकडे आकर्षित करते व घरात धनाचे आगमन होते. म्हणून भरपूर धनलाभ व्हावं असे आपल्याला वाटत असेल तर उत्तर दिशेला स्वस्तिकचे चिन्ह काढावे. घरात जर पूर्व दिशेला स्वस्तिकचे चिन्ह काढले तर घरातील सदस्यांमधील ऊर्जा प्रचंड वाढते व त्याला सर्व बाजूंनी प्रसिद्धीही प्राप्त होते. तसेच वैवाहिक व कुटुंबिक जीवनात प्रेम संबंधात सुधारणा होते. तसेच जर स्वस्तिक घरातील उत्तर पूर्व कोनात म्हणजेच ईशान्य दिशेला जर काढले तर आपले दुर्भाग्य नष्ट होऊन सौभाग्यात वाढ होते ते. आणि जर स्वस्तिक पश्चिम दिशेला काढले तर घरातील सदस्यांच्या उत्पन्नाचे स्रोत वाढतात व घरात भरपूर धन आणि पैसा येतो. नोकरी व्यवसायामध्ये खूप फायदा होतो. ज्याप्रमाणे योग्य दिशेला लावल्यास स्वस्तिकचे शुभ फळ मिळतात, त्याचप्रमाणे अयोग्य दिशेला जर स्वस्तिक लावले तर त्याचे अशुभ फळ आपल्याला भोगावे लागतात. म्हणून कोणत्या ठिकाणी स्वस्तिक लावू नये हे आता आपण पाहूयात. स्वस्तिक कधीही दक्षिण पश्चिम म्हणजे नैऋत्य कोनात लावू नये, कारण यामुळे आपल्या दुर्भाग्यात वाढ होते. जर या दिशेला स्वस्तिक लावायचे असेल तर याच्या मागच्या बाजूलाही दुसरे स्वस्तिक लावावे, म्हणजेच दुर्भाग्य दोन्ही स्वस्तिकच्या मध्येच राहील. स्वस्तिकचे कार्य म्हणजे कोणत्याही वास्तूत विस्तार करणे. म्हणून जर स्वस्तिक घराच्या अगदी मधोमध लावले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा वेगाने पसरते. स्वस्तिक बनवताना ते नेहमी सरळच बनवावे. तिरके स्वस्तिक कधीही काढू नये, नाहीतर आपली मतीही तिरकी होते. आपल्यातील सकारात्मक बाबीही तिरक्या होतात व त्याच पद्धतीने आपण आचार विचार करू लागतो. स्वस्तिक मध्ये खूप ऊर्जा असते, म्हणून त्याच्या दोन्ही बाजूला दोन दोन रेषा मारलेल्या असतात, म्हणजेच त्याची पॉवर सगळीकडे सारखी राहावी. ती इतकी वाढू नये की आपल्याला ती सांभाळणे अवघड व्हावे. स्वस्तिक नेहमी व्यवस्थित व बरोबरच काढावे. उलटे स्वस्तिक कधीही काढू नये. जर आपण स्वस्तिक उलटे काढले तर आपल्या जीवनावरही त्याचा उलटा प्रभाव पडतो. काही तांत्रिक प्रयोगांमध्ये उलटे स्वस्तिक काढले जाते. ज्या ठिकाणी अतिप्रचंड प्रमाणात नकारात्मक शक्ती कार्यरत असतात तेथे उलटे स्वस्तिक काढून त्यांचा प्रभाव नष्ट करण्याचा प्रयत्न केला जातो. पण त्यात खूप तांत्रिक बाबी असतात ज्या आपल्याला करणे शक्य नाही. म्हणून स्वस्तिक नेहमी व्यवस्थित व सरळच काढावे. स्वस्तिक काढताना लाल रंगाचाच वापर करावा. तुम्ही कुंकुवाचेही स्वस्तिक काढू शकता, हे सर्वात शुभ असते. घरातील उत्तर, पूर्व किंवा पूर्व दिशेला असलेले स्वस्तिक शुभफळ प्रदान करणारे असल्याने या तीनच दिशांना स्वस्तिक काढावे. यामुळे तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलून जाते. धन, वैभव, लक्ष्मी व प्रसिद्धीही तुम्हाला मिळेल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर फेसबुकवर पाहत असाल तर नक्की पेजला फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.